बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आपण आता आहोत कलमठ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. कलमठ जिल्हा परिषद मतदारसंघातून अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे वैदेही गुडेकर या निवडणूक रिंगणामध्ये आहेत. अ, वास्तविक अ, कणकवली तालुक्यामध्ये मागील काही दिवसा काही अ, कालावधीपासून सातत्याने उबाठा शिवसेनेतील मंडळी ही भाजपच्या दिशेने जाताना दिसतात. मात्र याच कलमठ गावातील अ, विलास गुडेकर आणि वैदेही गुडेकर हे असं दाम्पत्य आहे जे एकोणीसशे नव्वदपासून अ, शिवसेना या पक्षाचं काम अगदी एक निष्ठेने करतायत आणि सध्या दोघेही अ, उबाठा शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत. अ, आता वैदेही गुडेकर ह्या कलमठ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहेत, त्याचविषयी आपण त्यांच्याशी बोलतोय. मॅडम, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. तुमच्या पक्षाने तुम्हाला निवडणूक लढवण्याची संधी दिली आहे, त्याविषयी काय सांगाल?
पक्षाने अ, मा सर्वप्रथम मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना वंदन करते आणि अ, अ, या ह्याच्या आधी मी ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच म्हणून काम केलेलं आहे. ए, अ, स- माझ्या सर्व शिवसेनेच्या नेत्यांनी मला तेव्हा संधी दिलेली आणि आता पण मी एकनिष्ठेने माझ्या पक्षाचं काम करणार आहे.
अ, तुम्ही अनेक वर्ष उपसरपंच होता, काही कालावधी तुम्ही सरपंचसुद्धा होता. अ, त्या सगळ्या अनुभवाचा उपयोग अ, जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून याल तेव्हा कसा करणार आहात?
हां, तेव्हा पण मी अ, जे अ, माझ्या अ, जिल्हा परिषदमध्ये जे जे गाव असतील त्या स सर्व गावां गावांमध्ये जाऊन तिथला विकास करण्याचा प्रयत्न करेन.
आपल्यासोबत विलास गुडेकर सुद्धा आहेत. अ, विलासजी, अ, सातत्याने तुम्ही पक्षासोबत एकनिष्ठ राहिला आहात आणि पक्षाने अ, तुमच्याच कुटुंबाला निवडणूक लढवण्याची संधी दिली आहे, त्याविषयी काय सांगाल?
धन्यवाद. पहिल्यांदा मी तुमचंसुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी मी नतमस्तक होतो, मासाहेबांच्या चरणी नतमस्तक नतमस्तक होतो. या ठिकाणी पक्षाने माझ्यावर जो विश्वास दाखवला, ज्यावेळी या मतदारसंघामध्ये ओबीसी महिला पडली त्याचवेळी माझ्या नेत्याने मला सांगितलं की ओबीसी महिला आहे आणि त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी निवडणूक लढवावी लागणार. आणि त्या अनुषंगाने हे जे गाव आहेत, या पंचक्रोशीतले गाव आहे, आज जरी कोणी म्हटलं की उबाठा संपला किंवा या, पण या हा जो मतदारसंघ आहे हा तो बाळासाहेबांच्या विचारावरती या निश्चित या ठिकाणी याल. जे काही तुम्ही म्हणता की उबाठामधून गेले आहेत, ते गेलेले जे आहेत ते आयाराम गयाराम आहेत, पण मूळ जो शिवसैनिक आहे, जो मतदार आहे, तो नक्कीच बाळासाहेबांच्या विचाराशी आजही आहे. आणि म्हणून ही निवडणूक लागल्यानंतर आम्हाला पक्षाने तिकीट दिलं आणि तिकीट दिल्यानंतर आम्ही ठरवलं की पक्षाशी प्रामाणिक राहून आपण काम करावं. या मतदारसंघामध्ये संपूर्ण कणकवली तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी मतदानाचा अधिकार काढून घेतला गेला आणि हे कुठेतरी आम्हाला भावलेलं नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की सर्वसामान्य जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आहे, अधिकार दिले आहे, तो अधिकार कुठेतरी कोणीतरी हिरवळून घेता नाही. म्हणजे वेगवेगळ्या कृत्या लढवून या ठिकाणी पूर्वी मतदारांना पैसे द्यायचे, तर आज मतदारसुद्धा त्यांच्या स्वाधीन नाहीत, कुठेतरी पैसे घेऊनसुद्धा फसवतात असं त्यांना वाटतं आणि म्हणून मग एका माणसालाच पैसे द्यायचे आणि मग त्या मतदार त्या त्या मतदारसंघामध्ये जनतेला काही माहिती नाही कोण निवडून आला कोण गेला, आणि हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि ज्या ज्यावेळी बाळासाहेबांनी नेहमी सांगितलं की जिथे चुकीचं असेल तिथे शिवसैनिकांनी अन्यायाविरुद्ध धावायचं, आणि नेहमी बाळासाहेब म्हणायचे तुम्ही एक वेळ काम नाही कोणाचं तरी केलात तरी चालेल पक्षाचं, पण विकले जाऊ नका. आणि या शब्दावरतीच आम्ही कुठेही विकले जाणार नाही. हा मतदारांना सुद्धा आम्ही विश्वास देतो. कुठेही जरी कुठचं आम्ही आमिष आलं तरी आम्ही कुठच्याही तुमच्या जो आमच्यावर विश्वास ठेवणार त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आणि म्हणून एवढंच तुम्हाला स मतदारांना सांगतो, आम्हाला जर तुम्ही संधी दिली तर त्या संधीचं सोनं निश्चित आम्ही तुमच्या मतदारांच्यासाठी आम्ही पाच वर्ष देणार आहोत. यापूर्वीसुद्धा माझी मिसेस या कलमठमध्ये पाच वर्ष उपसरपंच होती, दहा महिने सरपंच होती. आम्ही सर्वसामान्य जनतेशी आमची नाळ आहे. कुठे आम्ही त्यात कॉन्ट्रॅक्टर हे असं काही आम्ही केलेलं नाही. आम्ही सामान्य माणसं आहोत. आमच्या जे काय आमची रोजी रो रोटी आहे ते आमच्या कुटुंबाप्रमाणे आमचा चालतो. आम्ही एक कौटुंबिक जीवनात आमचं फु फुल कुटुंब आहे, या सगळ्यांशी ह्या करून आम्ही हा समाजकार्यासाठी वेळ देतो. माझं तर स्वतःचं क्षेत्र असं आहे की मी कुंभार समाजाचा या जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष होतो, नऊ वर्षे जिल्हाध्यक्ष होतो. त्यानंतर मी कोकण विभागाचा जवळजवळ तीन वर्ष अध्यक्ष होतो. आज मी राज्याचा सरचिटणीस सरचिटणीस म्हणून काम करतो आणि म्हणून माझ्यावर सुद्धा माझ्या समाजाचा फार मोठा विश्वास आहे. आणि विश्वास हाच खरं म्हणजे आज विश्वास सगळ्यांवर संपला आहे, परंतु आम्ही विश्वासाने वागणारी माणसं आहोत. आणि म्हणून मतदारांना मी एक आव्हान करीन, बघा हे सगळं आमिषाला आम्ही कुठेही बळी ना पडलो, हे एवढ्याचसाठी तुमचा जो अधिकार आहे तो शाबूत राहायला पाहिजे. तुमचा अधिकार हा मतदानातून तुम्ही दाखवा, यासाठी आम्ही लढतोय. या लढ्यामध्ये आपण सर्वजण सामील व्हा आणि भविष्यामध्ये जी काही पिढी येईल ती अगदी निकोप या ठिकाणी पिढी या ठिकाणी यावी अशी आमची स्वतःची भावना आहे.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. अ, या होत्या कलमठ जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उबाठा शिवसेनेचे उमेदवार वैदेही गुडेकर आणि त्यांचे पतीसोबत होते विलास गुडेकर. अ, कलमठ जिल्हा परिषद मतदारसंघ आहे हा बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा आहे. साहजिकच येथील मतदार आमच्या पाठीशी उभे राहतील आणि आम्ही शंभर टक्के निवडून येऊ असं विश्वास अ, वैदेही गुडेकर आणि विलास गुडेकर यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन मकरंद निमनकरसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad Live, कणकवली.